मुरगाव नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी शुक्रवारी एक दिवसीय निदर्शनी आणि टोकन संप केला दोन हजार एकवीसमध्ये संपलेला करार आजता गायत नूतनीकरण न झाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी पसरली आहे आमचा करार दोन हजार एकवीसमध्ये संपला असून अद्याप तो नूतनीकरण झालेला नाही गेल्या पाच वर्षांपासून फक्त आश्वासने मिळत आहेत पण कोणतीही कृती झालेली नाही त्यामुळे आम्ही आमच्या हक्कांसाठी एक दिवसीय संप केला असे एका कर्मचाऱ्यांनी सांगितले टू थाउजंड ट्वेंटी एग्रीमेंट कामात झाला आम्ही ती खूप फी तीन आमचे चार पर्सन गेले दामू कास्कर लिओ आणि आता गिरीश बोरकर यांच्या आश्वासन देऊन दिवस आता पाच वर्ष दौरले हे करण्याग्रीमेंट करपा करण्यासाठी आणि त्या खात काल परतून त्याच्याकडे उलय की पैसे कमी असा हे सगळे आपल्या प्रॉब्लेम सांगतात आणि आता असंच जर आमचा एग्रिमेंट उरलो पुढे आमक आणि काही का ये ना म्हणून आम्ही आज पेन डाऊन टुल्स डाऊन वन डे स्ट्राईक केलेलो असा आणि समज जर आमचे आता ना त्यांणी झाले आम्ही पुढे व्हडले स्टेप घेतले आज आम्ही वन डे पेन्ड डाऊन टुल्स डाऊन स्ट्राईक केलेलो असा आणि ह्याच्या फुडे आम्ही वडील स्ट्राईक दे नोटीस देऊन करतले दे आणि आमचं परतून आणि डिमांड असा की आमचे एमईसीपी देऊना आमका आमक युनिफॉर्म अलाउंस ना आमचे कितलेशेच हंड्रेड पोस्ट असेच हे झाले वॅकंट झाले गेले लेफ्ट झाले ते भर म्हणून सांगले ते सुद्धा ते भरिना आमचे टेम्पररी भुरगे सगळे जण भितर वचपाचे नो फिक्स जावपाचे ते सुद्धा ते कर म्हटलं तसेच पेंडींग दौरले आणि ते हंड्रेड क्रॉस पोस्ट आमचे लेफ्ट जात पहिले परत आमकां ते फुडलें आता फुडले स्टेटस दिला बोनस त्यां एक हजार दोनशे रुपया दिला ते आमकां जसो बोनस दिला गोव्हर्मेंटाचा तांकांय बी बोनस दिवपाचो अशी आमची मागणी असा पाच वर्षांपासून कसं लॉस झाले ते इम्पोर्टंट आणि मेन कितें आतां आता मेन कौन्सिल कमी दिसला पाच महिने सोडला त्याच्या पहिले आमचे अग्रिमेंट करून आमचो म्हणजे डिमांड आसा इतलेंच आणि काय ना मेन इतलो मेन म्हटल्या किती आमकां पाच का सो वर्ष कमी कमी साठ सत्तर हजार आमक लॉस आहा हरचे पोवंक जाय पण आम्ही काय पहिली आम्ही इतकं भोवशी करू ना काय आम्ही हे करून बरेपणान आम्ही डिमांड केला पण आता आमचे चड अती हे झाले की आमक कंट्रोल जावना सोसूंक जावना म्हणून आम्ही एक दिसाचं पेन डाऊन हे केला आम्ही कळपाक की आम्ही बाबा आम्ही सिरियसली आहात हा त्याच्या पुढे इतलेच आणि आमचे आता तिथले बेगीन बेगीन डिमांड क्लिअर करतो नोटीस काल लेट इव्हिनिंग सर्व झाली आणि एक ताच्या उपरांत आज सकाळच्या मुखा हे आले की फिडबेक घेऊन लागले की तो आज पेंडा टूर्ला काय काय म्हणून हेवींग सेट डेट आम्ही पहिली जर हांची जर बाजू युनियनाची जाल्यार खंय तांचे डिमांड ते टू थावजंड एटिना तांचे पेंडींग जातात आनी बाय लार्ज तांचे ते जे पण डिमांड असा डेट इज ऑल थिंग टू ट फास्ट डेटा फेसिलिटी दिवस असतं आणि खरी थोडे कडे वाढवून सो तसे पोवप जी पण मागणी असतात तो इज नॉट डेट की खची तरी एब्झड म्हणून खागणं ऍब्झर्ड ना सो आम्ही तिथे सिम्थेटिकली विचार करतले आता चॅरपर्सनाथ राहिल्या सो त्यांच्या बरोबर डिस्कशन जाऊन तांगी आपण हाडलेयनच्या लिडरांनी परी आमी ताजेर वाट काडटले काढतले आणि आज तांचे फक्त एक दिसा खात्री स्ट्राईक आसा सो आज आमी आम्ही परिस्थितीन आतां ताणें सांगून गेल्यात ते की जर तर हो एक दिसाचो स्ट्रायकांचो जर कितें इफेक्ट जायना जाल्यार जे वी गो इनडेफिनेट असं म्हणून त्याने म्हं सांगलां ताणें सो आमी खंयच्याच परिस्थितीन हो स्ट्रायक एस्कलेट जावपाक दिवपाना कित्याक आमकांय बी थोड्यो अश्यो ड्युटीज आसात टायम बाम ड्युटी ड्युटीज आसता उपरांत म्हाका खूब वायट दिसता की आज आमचें गार्बेज कलेक्शन जावना सो कशें जशें जाता तशें जाता तितले बेगीन हो आज आमी स्ट्रायक आमी तांचो म्हणजे तांकां कूल डावन करून तांचे कितें खरें जेन्युन कितें डिमांड आसा तेजेर आमी सिंपेथेटिकली विचार करतले आणि अल्टीमेटली इट इज फॉर द कान्सिल टू डिसईड कियाक हा फायनान्शियल इम्प्लिकेशन हा आणि पॉलिसी डिसिजन इज देर प्रोगेटिव्ह व्हॅर एज सर्विस मेटर्स आणि जे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असा ते सोंपता पूण पण कडेन पॉलिसी डिसिजन जेकडे जाय कौन्सिलात विचारांनी घेऊन जे चरपर्सना कॉन्टेक्ट केल्लो आसा आणि ते आयल्या उपरातून डिस्कशन बसतले आणि Personally I feel that we should be able to uh, gain the confidence of our uh, union. Uh, they are also stakeholders uh, in the duties that we that we perform.